चहाचा चटका देतो. हा? आंघोळीला पाणी ठेव. गुरुदेव कृपा राहू द्या आमच्यावर. काय स्वप्न दिलं किसी डिस्को में. सॉरी.
माझ्या प्रियेविषयी बोलतात वाटतं, यांना सांगावं लागेल. चल. अरे तिकडे कुठं चालला? इकडे चालला.
आणि मी जर परत नाही आली तर?
अरे, हा इकडे कसा?
मुली लाईनवर नाही फसत, मुली नियतवर फसतात.
कुठं राहते ती?
कोण? लाजू नको बी, सांग मला, सांग पटकन.
प्रिया.
प्रिया का? अरे ते गावाच्या पलीकडे शेत नाही का? पण तिकडं का रे?
काय नाही, चल येतो, काम होतं मला.
तुला पुढच्या मॅचला सांगतो काय, ह्यो पण जग्गू भाईचा शब्द आहे.
चालतं चालतं. अरे आपल्याला पण रोहन भाई म्हणतात, रोहन भाई पुढच्या मॅचला बघून घेऊ काय येते काय.
पुढच्या मॅचला सांगतो तुला काय. चला रे भाई.
चलो.
अरे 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 हो, त्यासाठीच तर मी इथं बसलोय ना. अरे तुमच्यासारख्या प्रेमवीरांचे नाव डुबण्याऐवजी किनाऱ्याला कशी लागेल हेच माझ्या जीवनाचं एकमेव ध्येय आहे.